सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुमच्या सर्वांचं म्हणजे swamimay life shital या चॅनलवरती मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचशाच ताईंच्या किंवा बऱ्याचशाच वर्ग असा आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये खूप असे प्रॉब्लेम्स असतात, जसं की पैशाशी रिलेटेड प्रॉब्लेम असतात, मानसिक सुख मिळत नाही किंवा आरोग्य नेहमी ठीक नसतं किंवा सतत आजार पण त्यांच्या घरी असतं. म्हणजे अशा अनेकशाच प्रॉब्लेमना त्यांना कंटिन्यू फेस करावं लागतं. तर बऱ्याच ताई असं पण म्हणतात की आम्ही खूप सेवा करतोय तरी सुद्धा आमच्या घरातला आजार पण काही केल्या दूर होत नाहीये किंवा आमच्या घरामध्ये आम्ही किती पैसा कमवला तर टिकत नाही, पैसा आला की कोणत्या ना कोणत्या वाटेने निघून जातो किंवा आमच्या घरामध्ये आम्हाला असं मानसिक सुख मानसिक समाधान सुद्धा लाभत नाही, घरामधलं जे वातावरण आहे ते पॉझिटिव्ह प्रसन्न सकारात्मक वाटत नाही. म्हणजे उठल्यापासून झोपेपर्यंत नेहमी आम्ही असं डिप्रेशनमध्ये असतो किंवा सात सतत आमच्या मनामध्ये अनेक विचार चालू असतात किंवा आम्हाला असं अस्वस्थ वाटतं. तर असं का होतं आणि ह्याच्यावरती काय उपाय आहेत का? म्हणजे मी आता युट्यूबवरती व्हिडिओ करते, बऱ्याचशाच मी सेवा सांगते, तर ह्या सगळ्याचा अभ्यास करून बऱ्याचशाच ताईंचे मेसेज कमेंट खूप काही असतात. म्हणजे आज काय झाले की मानसिक रुग्ण वेगळेच आहेत, त्याच्यानंतर शारीरिक त्रास असणारे वेगळेच आहेत, त्याच्यानंतर कुणाला पैसा पाणी हवा तसा मिळत नाही, यश मिळत नाही, तो वर्ग वेगळाच. म्हणजे आजकाल असमाधानी लोकांची जास्त मोठी संख्या झाली आहे. तर कोणाकडे पैसा आहे तर त्याच्याकडे सुख नाहीये, समाधान नाहीये किंवा त्याचं आरोग्य साथ देत नाही किंवा शरीर साथ देत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आजकाल खूप बघायला मिळत आहेत आणि त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक सबस्क्राईब शेअर करा, तसंच बेल आयकॉनचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर बघा, मी तर प्रत्येक वेळेस तुम्हाला स्वामींचं नामस्मरण, स्वामी माऊलींचा अभिषेक, असं काही नाही की स्वामींचीच सेवा करायला पाहिजे. तुम्ही ज्या पण गुरूंना मानत असाल, जसे की दत्तगुरू असतील, श्रीपाद श्री वल्लभ असतील, नरसिंह सरस्वती असतील, तुळजाभवानी माता असेल, महालक्ष्मी असेल, बाळूमामा असतील, शंकर महाराज असतील, म्हणजे प्रत्येकाचं हे श्रद्धास्थान किंवा प्रत्येकाचे गुरु हे वेगवेगळे असतात.
पंधरा दिवस म्हणजे सुट्टी होती. तेव्हा लागतील पंधरा दिवस. किती लागतील? उलनचं मिळून जाईल, उलनचं आहे. हो.
म्हणजे गुरु एकच असतो, फक्त सगळ्यांची रूप भिन्न असतात. हा सुद्धा एक खूप मोठा काय म्हणतात त्याला अनुभव प्रचिती आहे. कारण बघा, कोणाची सेवा करा, कलियुगामध्ये स्वामी माऊलींनाच पोहोचते.
युट्यूबमध्ये मला माझं लाईफ देतो.
तर तुमच्या सर्वांचे प्रश्नांचं उत्तर आज ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
आपला शॉप पुण्यामध्ये आहे. आणि आपला शॉप आपला शो शॉपमध्ये काउंटर नाही आहे.
तर स्वामींचा अभिषेक, जसं की मी स्वामींचं करते किंवा मी स्वामींना माझे गुरु मानते आणि ते माझ्या घरी साक्षात बसलेले आहेत, विराजमान आहेत.
आपण याच्यावरून कॉन्टॅक्ट ऑनलाईन करू शकता. अजून आपला काउंटर चालू नाही केला तुम्ही. हात हात हो, येस.
मी दत्तगुरूंचा अभिषेक करते, मी माता लक्ष्मी, कोल्हापूरच्या महालक्ष्मीची मी जास्तीत जास्त सेवा करते, कारण माझी श्रद्धा आहे त्यांच्यावरती किंवा त्यांच्या श्रद्धे त्यांच्या सेवेची प्रचिती अनुभव मला भरपूर असे आहेत.
आणि तुम्ही कोणत्या देवाची सेवा करताय ह्याच्यापेक्षा तुम्ही सेवा कशा प्रकारे करताय, त्या सेवेमध्ये सातत्य आहे का, का उगाचच आपलं आपल्या घरी सगळ्या देवाच्या मूर्ती आहेत पण कोणत्या देवाची सेवा होत नाही, त्यांचा अभिषेक होत नाही, त्या देवी देवतांना आपण नैवेद्य सुद्धा म्हणजे ठीक आहे एखाद दिवस कुठं गेलं तर राहून जाते किंवा एखाद दिवस राहते, ती गोष्ट समजू शकतो. पण काही काही ताईंचं असं आहे की अक्षरशः देवघर जे आहे त्याच्यावरती धूळ पडली, कधीच देवांना फुल वाहणार नाही, कधी देवांना अभिषेक नाही, कधी देवांना गंध अक्षदा हळदी कुंकू नाही. मग अशा घरामध्ये तुम्ही किती घर चमकवा, किती घर स्वच्छ ठेवा, पण ज्या घरामध्ये देवी देवतांचा वास नाहीये, ज्या घरामध्ये देवांची सेवा होत नाहीये, ते घर स्मशानापेक्षा कमी नाहीये, त्याला स्मशानभूमीच म्हणतात. कारण अध्यात्म हा आपल्याला आपल्या मानसिक सुखाकडे, समाधानाकडे, यशाच्या नवीन मार्गाकडे किंवा आपल्याला नवीन मार्ग दाखवण्याचं काम करतो. आणि आज सुद्धा तेहतीस कोटी देव जिवंत आहेत, पृथ्वीवरती या सगळ्या गोष्टी ज्या चालणाऱ्या आहेत ते त्यांना दिसतायत, ते बघतायत. प्रत्येकाला प्रत्येक देवाची, प्रत्येक गुरुची प्रचिती आहे, मग देव नाही कसा? तर बघा ह्या काही गोष्टी अशा सुद्धा असतात की आपण कोणाची उपासना करतो, ठीक आहे, तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहे, तुम्ही दुःख रडून रडून फोन करून प्रत्येकाला अर्धा एक एक तास सांगाल, पण तेवढ्या वेळेमध्ये एखादी माळ घेऊन एखाद्या गुरुचा जप करणं हे तुमच्याने होत नाहीये. का नाही होत? मग तुम्ही पण कुठेतरी स्वार्थी आहात ना. फक्त देवाने मला काहीतरी द्यावं, मला पैसा, प्रॉपर्टी, आरोग्य देवाने मला द्यावं, पण मी कधी कोणासाठी काही करणार नाही, हा सुद्धा एक मानवाचा खूप मोठा स्वार्थ असतो. तसंच बघा बऱ्याच ताई सेवा तर करतायत, पण कसं असतं एक छोट्या छोट्या सेवा ज्या असतात त्या तुम्ही एक करून बघा काही दिवस, तुम्हाला नक्की फरक जाणवेल, अनुभव सुद्धा बघायला मिळेल. जसं की त्यांच्या नवऱ्याच्या नोकरीमध्ये यश नाहीये किंवा प्रमोशन होत नाहीये, व्यवसाय चालत नाही, उद्योग चालत नाही, कोणतीही गोष्ट आयुष्यामध्ये चांगली होत नाही, म्हणजे कोणत्याच कामामध्ये अजिबात यश येत नाही, असं का होतं? तर माता लक्ष्मीची सेवा करताय तुम्ही, तुमच्या व्यवसाय उद्योगाच्या तेव्हा तुम्ही खुर्चीवरती बसता, जिथं तुम्ही व्यवसाय करता ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र रोज रोज म्हणा. एक दिवस तो मंत्र सिद्ध होईल आणि तुम्हाला सुद्धा त्या मंत्राचे अनुभव आणि प्रचिती यायला लागेल. कारण बघा तो मंत्र खूप प्रभावीशाली आहे. आणि कसं असतं माहितीये का, आज जरी तुम्ही व्यवसाय असेल, तुमचा व्यवसाय लाखो पटीने सुद्धा वाढू शकतो किंवा कोट्याधीश सुद्धा तुम्ही होऊ शकता, एवढे मोठे त्या मंत्रात ताकद आहे. पण नुसते मंत्र म्हणून चालत नाही, त्यासोबत तुमचे कष्ट, तुमचा प्रामाणिकपणा आणि तुमचं सातत्य प्रत्येक गोष्टीतलं हे सुद्धा खूप मोठं आहे. आणि गुरुचं पाठबळ, गुरुचं पाठबळ असणं खूप गरजेचं असतं. तसंच बघा आपण संध्याकाळच्या वेळे तुपाचे दिवे, तुमचा जर व्यवसाय असेल तरी सुद्धा तुपाचा दिवा तुम्ही तुमच्या मेन एंट्रन्सला एक ठेवायचा किंवा दोन ठेवा, पंतीत लावा, दिव्यात लावा, किंवा आपल्याला बघा पंत्या मिळतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. त्या पंतीत एक दिवा येतो आपल्याकडे वीस रुपयाला, तो एकदा घेतल्यानंतर पन्नास वातीचा डबा घेऊन जर रोज एक एक दिवा लावला तरी चालतो. तसंच आपल्या म्हणजे जसं की तुमचा व्यवसाय असो किंवा घर असो, आपल्या दरवाजामध्ये आपल्या लेफ्ट साईडला गोपद्मची रांगोळी काढायची आहे. गोपद्म म्हणून रांगोळी मिळते, तसंच श्रीयंत्र म्हणून रांगोळी मिळते. कमळाचं फूल असतं, माता लक्ष्मीला आकर्षित करणारं कमळाचं फूल लावा. लक्ष्मी तत्व म्हणून रांगोळी आहे ती काढा. अष्टलक्षी रांगोळी आहे ती काढा. लक्ष्मी मातेची पावलं काढा. म्हणजे जी काही शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्या आहेत त्या काढा आणि न चुकता गोपद्म काढायला विसरू नका. तुम्ही एक रांगोळी काढा किंवा दोन तीन रांगोळ्या काढल्या तरी चालेल, कारण रांगोळीमध्ये थोडंसं हळदी कुंकू सुद्धा टाका, थोड्या अक्षदा टाका, थोडासा भीमसेन कापराची पावडर करून थोडीशी टाका, कारण निगेटिव्हिटी दूर करते आणि पॉझिटिव्हिटी नेहमी आपल्या व्यवसायामध्ये किंवा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तसंच अलक्ष्मीला सुद्धा बाहेर काढून टाकते आणि लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये वास्तव्य मिळतं किंवा लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रस प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये वास्तव्य करते. तसंच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होते. तसंच व्यवसाय असेल तर एखादा छोटासा काचेचा बाउल घ्या, त्याच्यामध्ये बघा जास्त नाही, तुम्हाला जर जमल तर गुलाबाच्या पाकळ्या किंवा दोन चार फुलं टाका, त्याच्यामध्ये सुद्धा एक कवडी एक गोमती चक्र टाका आणि थोडीशी खडी साखर टाका. त्यासोबत त्याच्यामध्ये सुद्धा भीमसेन कापराची थोडीशी पावडर, म्हणजे कापूर बघा हातावर घ्यायचं ना असा चुरडायचा, त्यात पावडर टाका. तर बघा ह्या छोट्या गोष्टी तुम्ही करू शकता. लक्ष्मी माता बघा ज्या घरामध्ये सकारात्मकता असते, जे घर प्रसन्न असतं, भरलेलं असतं, जो व्यवसाय चांगला फुललेला भरलेला असतो, स्वच्छता असते, त्या घरामध्येच माता लक्ष्मी वास करते. तसंच बघा तुम्ही भगवान विष्णूंचा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री विष्णवे नमः हा मंत्र सुद्धा. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला करायची त्यासोबत, आता बऱ्याचशाच ताई मी अशा बघते की काय होतं, संध्याकाळची वेळ किंवा सकाळची वेळ आपण जेव्हा झाडू आपल्या घरामध्ये मारतो तेव्हा झाडू म्हणजे किचनचा हा भाग आहे, म्हणजे पूर्ण नाही का शेवटच्या भिंतीपासून पूर्ण पुढेपर्यंत मारत नाही. काय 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 करतात, हॉलमध्ये अर्धा झाडू मारतात, किचनमध्ये अर्धा झाडू मारतात, बेडरूममध्ये अर्धाच, असं नाही करायचं. एकाच ठिकाणी म्हणजे एक भिंत पकडायची आणि दुसऱ्या भिंतीपर्यंत पूर्ण झाडू मारत ती संपवायचे, म्हणजे बाहेर कचरा तुम्हाला काढून टाकायचा आहे. कारण ह्या सुद्धा काही गोष्टी असतात त्या फॉलो करा. आणि झाडू जो आपला जो झाडू असतो ना, झाडूला आपण लक्ष्मी म्हणतो, किंवा तुम्ही शुक्रवारी आणि मंगळवारी झाडूला अक्षदा आणि फूल आणि हळदी कुंकू वाहा, कारण झाडू म्हणजेच लक्ष्मी आहे आपल्या घरामधली. आणि झाडू कुठं ठेवायचा तर उत्तर आणि पश्चिम दोन्ही दिशेला झाडू ठेवायचा, दक्षिण आणि पूर्व दिशेला झाडू ठेवायचा नाही, कारण पूर्व दिशेकडून सूर्य उगवत असतो, त्यामुळं असं त्या दिशेला आपल्याला झाडू नाही ठेवायचंय. आणि अशा काही छोट्या छोट्या तुम्ही सुद्धा सेवा करा. तसंच बघा लाल फुल जास्वंदाचं, तुमच्याकडे जर जास्वंदाचं झाड नसेल तर जास्वंदाचं झाड आजच कुंडीमध्ये लावा, एक तर तुम्हाला फुल मिळेल ना, आठवड्यात एक तर फुल येईल ना त्या झाडाला. आठवड्यात एकदा जरी तुम्ही माता लक्ष्मीला जास्वंदाचं लाल फुल वाहिलं किंवा श्रीयंत्राला, तरी सुद्धा कितीतरी पटीने आपल्याला धनाचा लाभ होतो. हा स्वतःचा माझा स्वानुभव आहे, तुम्ही सुद्धा स्वतः तो अनुभव घ्या. कुठेही नर्सरीमध्ये तुम्हाला अगदी इझिली जास्वंदाचं झाड मिळून जाईल किंवा लाल गुलाब, पण जास्वंदाला खूप महत्व आहे. तसंच एक जास्वंदाचं फुल प्रत्येक मंगळवारी तुम्ही गणपती बाप्पांना वाहा, दुर्वा वाहा, तसंच रोज व्हायला तर उत्तमच, पण प्रत्येक मंगळवारी न चुकता गणपती बाप्पाला लाल फुल आणि दुर्वा व्हायला विसरायचं नाहीये. तर या छोट्या तुम्ही गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये थोडासा बदल करा. खूप देवपूजा करताय, खूप अध्यात्म करताय, पण तो अध्यात्म तुम्ही योग्य पद्धतीने करताय का हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर ह्या छोट्या गोष्टी आहेत तर तुम्ही करा. तसंच तुपाची जेव्हा तुम्ही वाती लावता, आमच्याकडून घेता, थोडंसं त्या लाईटली मोगऱ्याचं, गुलाबाचं आणि केवड्याचं अत्तर लावायचं, कारण सुगंधी द्रवाच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते. तसंच बघा सुगंधी अगरबत्त्या सुद्धा लावायच्या. केसर ही अगरबत्ती लावू शकता, श्रीगंध अगरबत्ती लावू शकता, केवडा अगरबत्ती लावू शकता, मोगरा, म्हणजे ज्या काही सुगंधी अगरबत्ती आहेत, आमच्याकडे ज्या अगरबत्ती आहेत त्याच्यात कोणतंही केमिकल नाही, सगळ्या अगरबत्त्या एकदम नॅचरल आणि सुगंधी मसाला अगरबत्ती आहेत. तर अशी ही अगरबत्ती सुद्धा तुम्ही तुमच्या घरी लावा. एखादा का होईना खड्या मिठाचा दिवा लावा, म्हणजे एखादं तुम्ही मातीचं भांडं घ्या, त्याच्यावरती पंती ठेवा किंवा पंतीत मीठ करून दुसरी पंती त्याच्यावर ठेवा आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये मिठाचा दिवा सुद्धा प्रज्वलित करा. तसं तुमचं शॉप असेल तर शॉपमध्ये सुद्धा तुम्ही तुपाचे दिवे न चुकता तुपाचा एक तर दिवा लावायचा आहे सकाळ संध्याकाळ. तसंच बघा तुम्हाला श्रीयंत्राची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. श्रीयंत्राची सेवा म्हणजे काय? श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचं आसन आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्रावरती नित्य कुंकुमार्चन, म्हणजे मी तर रोज करते, कारण पैसा हा कोणाला नकोय असा विचार करतो का आपण? आज मला पैसे भेटले ना, आता पुढचे चार महिने अजिबात मी सेवा करणार नाही, असं नसतंय. पैसा संपतो. पैसा वाढण्यासाठी किंवा पैशाचा फ्लो रोज आपल्या घरावरती किंवा आपल्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये, व्यापारामध्ये असावा म्हणून रोजच्या रोज श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं. तुम्ही कोणता नाही मंत्र, श्रीसुक्त नाही जमत काही हरकत नाही, श्रीसुक्तान तुम्ही शुक्रवारी मंगळवारी स्पेशल चांगली सेवा करा, पण रोज ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा जप म्हणून त्याच्यावरती कुंकुमार्चन तुम्हाला करायचंय. किंवा ओम श्रीम ओम श्रीम हा सुद्धा मंत्र म्हणू शकता, किंवा तुम्हाला लक्ष्मी विष्णू गायत्री मंत्र सुद्धा तुम्ही म्हणून सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. तसंच कमळगट्ट्याची जी माळ आहे ती सुद्धा लक्ष्मी माताला फार प्रिय आहे, कारण लक्ष्मीला कमळ फार प्रिय आहेत, भगवान विष्णू. पण आता कमळ मिळत नाहीत, त्यामुळे कमळाच्या बियापासून बनवलेली कमळगट्ट्याची माळ आहे, तुम्ही ते एकशे आठ मण्याची माळ श्रीयंत्राला घाला. ती माळ तुपात भिजवा आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी तिला स्वच्छ कपड्याने पुसा, भीमसेन कापराचे पावडर थोडीशी लावा, म्हणजे कीड लागणार नाही, आणि ती श्रीयंत्राला वाहा. तर ह्या छोट्या छोट्या सेवा सुद्धा करून तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही सुद्धा लखपती, करोडपती, कोट्याधीश नाही, लखपती म्हणजे काय खूप मोठी गोष्ट आहे, तुम्ही लखपती बनू शकता. फक्त ह्या गोष्टी सातत्याने फॉलो करा आणि तुमचा बिझनेस व्यवसाय आहे तर त्याच्यामध्ये काहीतरी नवीन शिकत जा, नवीन काहीतरी घेण्याचा प्रयत्न करा, किंवा त्या बिझनेसला तुम्हाला एक चांगलं वळण द्यायचं आहे, जो उद्योग व्यवसाय असेल. आणि हे सगळं करताना तुम्हाला गुरुची साथ नक्की लाभेल जर तुम्ही ह्या सेवा केल्या तर. तुम्ही स्वतःचा अनुभव सुद्धा सांगा, कारण कसं असतं, फक्त त्रास आहे, माझं कुठलंही काम होत नाहीये, मला पैसा मिळत नाहीये, माझ्या घरी लक्ष्मी स्थिरच होत नाही, नाही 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 हे खोडून टाका.
होतंय होतंय होतंय, खूप छान खूप छान खूप छान हे शब्द आयुष्यामध्ये ऍड करा. नाही हे शब्द तुमच्या आयुष्यामधनं काढून टाका, कारण आपण जे बोलू तेच घडतं. त्यामुळे जे पण बोलाल ते सकारात्मक, पॉझिटिव्ह आणि चांगलं बोला. तुमचं बघा आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडतील आणि तुम्हाला सुद्धा स्वतःला सुद्धा अनुभव येईल. तुमच्या स्वतःमध्ये सुद्धा तुम्हाला खूप काही बदल घडलेले बघायला मिळतील. तर बघा, प्रत्येकजण विचार करतं की सेवा करून काय फायदा आहे, कष्ट करावे लागतात. अरे पण कष्टाला यश कोण देतं? ज्यांनी जन्म दिलाय त्याची सेवा नाही करत, ज्याच्यामुळे आपण ह्या सृष्टीवरती आहे त्याचीच उपासना आराधना नाही करत, तर कसं काय तुमच्या कष्टाला यश मिळेल? तुमच्या कष्टाला, तुम्हाला कष्ट तर प्रत्येकाला करायला लागतात, मलाही कष्ट करावं लागतात, तुम्हाला लागतात. तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम आपल्या ह्या सेवा, आपलं हे अध्यात्म, आपली ही आराधना, आपल्या ह्या सगळ्या गोष्टी करतात. कष्ट, प्रामाणिकपणा, गुरुची साथ आणि आपली आध्यात्मिक सेवा आणि शक्ती ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आता बघा, तुम्ही जे श्रीयंत्रावरती कुंकू लावताना ते कुंकू रोज नित्य व्यवसाय असेल, कुठेही जाताना ते कुंकू लावायचं, कारण ते सिद्ध झालेलं असतं. महालक्ष्मीचा मंत्र म्हणून आपण त्याची सेवा करतो. कोणतंही काम होत नसतं तर त्या कामासाठी सुद्धा तुम्ही एका पुडीमध्ये कुंकू आणि थोडंसं भीमसेन कापूर सोबत घेऊन जायचं आहे. तुमची प्रत्येक कामं ही पॉझिटिव्ह होतील किंवा तुमचं जे काम होणार नाही असं वाटतं ते सुद्धा तुमचं काम होणार, पण तुमची ती सेवा झाली पाहिजे. नाही उगाच कुठूनही कुंकू खिशात भरून गेलं तसं नाही चालत. तुमच्या स्वतःच्या सेवेचं ते कुंकू असावं लागतं. तर या छोट्या छोट्या अशा सेवा आहेत, तुम्ही सुद्धा ह्या सेवा करा आणि तुमचे सुद्धा अनुभव कमेंटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत शेअर करा. जसं की मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा सांगते की खूपदा मंत्र म्हणल्याने एखादा मंत्र सिद्ध होतो आणि तो सिद्ध झाला की आज जरी मी एखादी गोष्ट तुम्हाला सेवा करून दिली तरी सुद्धा तुम्हाला त्याचं फळ मिळणार, कारण तो मंत्र एवढ्या वेळा म्हणून म्हणून सिद्ध झालेला असतो आणि त्या आपण त्याची पूजा केलेली असते. त्यामुळे ज्यांना धनलक्ष्मी कुंचन घ्यायचंय त्यांनी सुद्धा ऑर्डर करा. आजचा व्हिडिओ बघा, धनलक्ष्मी कुंचनची सगळ्यांची सामुदायिक सेवा करून पाठवलेला आहे प्रत्येक ताईंचा विधिवत, आणि महालक्ष्मी सेवेचे अनुभव आणि फलश्रुती आहे. तुम्ही सुद्धा स्वतः करा, स्वतः अनुभव घ्या, कारण कसं असतं कोणी सांगण्यापेक्षा स्वतः करून अनुभव घ्या. फक्त जेव्हा सेवेमध्ये याल, होईल का, खरं आहे की खोटं आहे, हा कोणताही मनामध्ये तुमच्या नाही का किंतु परंतु आणू नका. आणत असाल तर तुमचं कोणतंही काम होणार नाही. होणार आहे असं म्हटलं तर ते काम होणार असतं. त्यामुळे जे कराल ते पॉझिटिव्ह करा, पूर्ण विश्वास ठेवा, श्रद्धेने आणि सातत्याने सेवा करा. तुम्ही सुद्धा लखपती होऊ शकता, तुम्ही सुद्धा खूप चांगलं धन अचीव करू शकता, तुम्ही सुद्धा successful business woman, businessman बनू शकता, तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी मिळवू शकता. फक्त स्वतःवरचा विश्वास, गुरुवरचा विश्वास आणि आपलं चांगलं कर्म, सेवेमध्ये सातत्य.